सांगली जिल्हा परिषदेच्या कृषी विकास अधिकाऱ्यांच्या आडमुठ्या धोरणामुळे दीड कोटी रुपयांचा निधी परत जाण्याच्या मार्गावर असल्याचा गौप्यस्फोट माजी कृषी सभापती संजीव सावंत यांनी केला आहे. जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी आर जे भोसले यांच्या दिरंगाईमुळे सन दोन हजार पंधरा सोळामधील विशेष घटक योजना तब्बल एक कोटींचा निधी परत गेला आहे. चालू वर्षातील सुमारे दीड कोटींचा निधीसुद्धा परत जाण्याच्या मार्गावर असल्याचा गौप्यस्फोट माजी कृषी सभापती संजीव सावंत यांनी केला आहे. दोन वर्षांचा कालावधी निधी खर्चण्यासाठी असताना मार्च महिन्यात ठराविक ठेकेदारांना हाताशी धरून खर्ची पाडण्याचे आडमुठे धोरण भोसले यांनी घेतल्याने दरवेळी कोट्यावधीचा निधी परत जात आहे. दोन हजार चौदा पंधरामधील एक कोटी त्रेचाळीस लाख आणि सन दोन हजार सोळा सतरामध्ये सोलर कृषी पंपाच्या योजनेसाठी जिल्हा नियोजनामधून दोन कोटींचा निधी मंजूर झाला होता, पण तोही निष्काळजीपणामुळे परत गेला असं सांगून संजीव सावंत यांनी आर जे भोसले यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी एस बी एनशी बोलताना केली आहे.